त्याच प्रेमण्यात एकादी करला आयुक्तालाच फटके देण्या कुठलेही त्यांनी ठोस पुरावे देत नाही म्हणजे अर्थ काय लावला पूर्व सुसना त्यांच्या वेबसाइट वर किंवा त्यांच्या संचिक स्थळी कुठही त्यांनी टाकली नाही त्यानंतर कशी भरती केली काय केली भरती त्यात कुठलाही उल्लेख नाही त्यांनी मंदिर संस्थाने एका भरतीला तुम्ही 10000 10000 उमेदवार तुम्ही बोलले हे कसं तुळजापूरच्या तुळजाभवानी मंदिर संस्थानात मोठा वाद उद्भवलेला आहे लेखापाल यांच्या दोन हजार तेरापासूनच्या कामकाजाची चौकशी मागील अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे तरी देखील अद्याप कोणतीही ठोस कारवाई प्रशासनाकडून करण्यात आलेली नाही याच दरम्यान मंदिर संस्थानात सत्तेचाळीस जणांची भरती प्रक्रिया राबवण्यात आली आहे विशेष बाब म्हणजे या भरतीत तेरा ते पंधरा पदे वाढवण्यात आली असून संकेतस्थळावर कोणतीही माहिती न देता ही प्रक्रिया पार पाडण्यात आल्याचा आरोप आहे या प्रकारावर कारवाई होत नसल्यामुळे अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या आदेशावरून जिल्हाध्यक्ष गणेश पाटील यांनी मे एकोणतीस रोजी सकाळी अकरा वाजता मंदिर संस्थान कार्यालयासमोर आंदोलन केले प्रशासनाकडून लेखी आश्वासन देण्यात आलं की सर्व मागण्यांवर नियमानुसार कारवाई केली जाईल यानंतर आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले जिल्हाध्यक्ष गणेश पाटील यांनी सांगितले की जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आत्मदहनाचा पर्याय निवडावा लागू शकतो या आंदोलनाला धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यातील महिला कार्यकर्त्यांचा अनेक कार्यकर्त्यांचा पहिला विषय आहे की दोन हजार तेरा लेखापाल यांची भरती झालेली होती आणि दुसरा मुद्दा आहे की दोन हजार चोवीस ला एक सत्तेचाळीस जणांची भरती झाली होती त्या दोन्ही विषयात की सत्तेचाळीस जणांची भरती झाली होती त्यानंतर काही दिवसांना दा निकाल लागल्यानंतर दोन जण ठराव घेण्यात आला घेण्यात आला मंदिर संस्थांचा कि तेरा जणांची त्यांना आधी जागा लागणार आहे जागा लागणारा ठराव घेतला पण ठराव घेतल्यानंतर त्यांनी कुठलीही पूर्वसूचना त्यांच्या वेबसाईट वर किंवा त्यांच्या संचित कुठलीही त्यांनी टाकली नाही त्यानंतर कशी भरती केली काय केली भरती त्यात कुठलाही उल्लेख नाही त्यांनी मंदिर संस्थांनी पहिल्यांदा सत्तेचाळीस जणांची भरती केली होती सत्तेचाळीस जणांची पेपर घेतले बाकी सगळ्या गोष्टी केल्या आणि त्यावेळेस सगळं लिगिन पद्धतीने करण्यात पण नंतर जो दुसरा जो मुद्दा आहे की वेबसाईट वर टाकणं किंवा तुम्हाला तेरा जणांची भरती घ्यायची होती मग कशा पद्धतीने तुम्ही भरती घेतली मग एका भरतीला तुम्ही दहा तुम हो उमेदवार तुम्ही तुमचं तर ठरलं होतं ना की जो उमेदवार याच्यानंतर जो उमेदवार असेल त्याला तुम्ही नोकरी देणार होता मग दहा दहा उमेदवार कशासाठी आणि तुम्ही सळी ह्या सगळ्या गोष्टी का टाकल्यात कारण की उमेदवार पूर्ण महाराष्ट्रात ना आपल्या पेपर दिले होते महाराष्ट्रात सगळीकडे दिले होते की वेबसाईटवर टाकणं बंधनकारक आहे हा मोठ्या संख्येचा विषय आहे की यांनी वेबसाईट वर का टाकला नाही सगळ्यात महत्वाचा मुद्दा की दोन हजार चोवीस भरती तेरा जागेची भरती झाली आहे त्याच्यामध्ये यांनी वेबसाईट वर एकही गोष्ट टाकलेली नाही का टाकली नाही त्यांनी असं तर तहसीलदार साहेब असतील किंवा संदर्भात जो अधिकार असाल त्यांनी समोर चर्चेला बसावं समोर मी माहिती की बोलली तर आम्ही सदल नाही वर अधिकारी साहेबांना विचारतो असं उडवाउडवीची उत्तर आहे अधिकारी मागील सहा महिन्यापासून मी या गोष्टीचा पाठपुरावा कुठलेही त्यांनी ठोस पुरावे देत नाही म्हणजे अर्थ झाला की हा भरतीत घोटाळा माझी एवढीच मागणी आहे दोन हजार चोवीस मध्ये जी भरती झाली आहे त्याची वरिष्ठ अधिकाऱ्याकडे चौकशी करण्यात यावी आणि तात्पुरत्या स्वरूपाची जी तेरा जणांची किंवा पंधरा जणांची काय भरती झाली आहे ती स्थगित करण्यात यावी आणि त्यानंतर याचा पूर्ण खुलासा करण्यात यावा आणि खुलासा केल्यानंतर त्यांना जॉईनिंग करण्यात यावी तात्पुरत्या त्या स्वरूपात त्यांना निलंबित करण्यात यावी वरिष्ठाकडे चौकशी करून ह्या जे जोशी असतील त्याच्यावर कठोर करण्यात यावी आणि दुसरा मुद्दा आहे माझा दोन हजार तेरा भरती दोन हजार तेरा भरती मध्ये लेखापालाची भरती केली त्यावेळेस जे नियम वाटे असतात दोन हजार पाचच्या च्या प्रमाण दोन हजार पाच चा कायदा काय म्हणतो लहान कुटुंब प्रमाणपत्र घेणं बंधनकारक मंदिर संस्थांना कुठलेही लहान कुटुंब प्रमाणपत्र घेतलं नाही आतापर्यंत मंदिर संस्थांमध्ये माझ्या माहितीनुसार मी माझ्या माझी माहिती चार ते पाच कर्मचाऱ्यांना आपत्त्या तीनच्या वर आपत्ती आहे तरी मंदिर संस्थान त्यांच्यावर कारवाई का करत नाही मी तहसीलदार साहेबांना ही प्रश्न विचारला तर तहसीलदार साहेब म्हणजे त्याच्यावर काय कारवाई करायचा हा राज्यात नाही त्याच्यापेक्षा हजारवाणी काय गोष्ट मी आता जी आर दिलेले आहेत माझ्याकडे पुरावे सगळं काय दिलेले आता मला फक्त एवढीच अपेक्षा आहे की तहसीलदार साहेब व कलेक्टर साहेब याच्यावर काय कारवाई कर। मंदिर करण्यास साधा एक लेटर सुद्धा आलं ले नाही मागील सहा महिन्यापासून मी पाठपुरावा करतोय ही मंदिर काल परवा मी माहिती अधिकाऱ्यांना माहिती मागून दिली तर त्यांनी मला फक्त उत्तर दिलंय की आमच्याकडे लहान कुटुंब प्रमाणपत्र नाही नाहीचा अर्थ काय मग शासनाने नेम कसा केला मग तुम्ही ह्या नवीन भरतीला तुम्ही त्यांच्याकडे प्रमाणपत्र का घेतले माहिती अधिकाराकडे माझ्याकडे प्रमाणपत्र हो का फक्त सहाय्यक आयुक्त केलेलं आहे माझ्याकडे अधिकारी जी आर घेऊन गेले त्याच्यामध्ये सहाय्यक आयुक्त त्यांना डिबार केलेलं आहे का ही लोकमतची बातमी आहे आणि तुम्हाला जो मंदिर संस्थानं ह्या भरतीच्या वेळेस प्रमाणपत्र घेतले हे पण दाखवतो दोन हजार पाच च्या नियमाप्रमाणे प्रमाणपत्र पण घेतले मग दोन हजार पाच ला हा कायदा लावला तेराला भरती झाली आणि दोन हजार आता भरतीचं काय दोन हजार चोवीस भरती झाली तुम्ही प्रमाणपत्र का घेतले मग यार कोण आहे मग तुम्ही पैसे देऊन भरती केली का तुम्ही मला ना पैसे देऊन भरती झाली का मध्य संस्थांची पहिल्यांदा तुम्हाला ऐकाय चार दिवसाखाली तुम्हाला लगेच कळत की सत्तेचाळीस जणांची तुम्हाला जागा तुम्ही पेपर घेता सत्तेचाळीस जणांचे आणि अर्धा रात्री तर तुम्हाला तेरा जणांची गरज कशी लागते ठीक आहे लागली पण तुम्ही भरती लिहिली पद्धतीने करा ना भरती जी आहे लिहिली पद्धतीने करा एवढे पुरा तुमच्याकडे एक सुद्धा माहिती नीट नाही मंदिर संस्थान आहे काय आहे तुम्ही क्लिअर ना यात दाखवा तुम्ही मला एक माहिती त्यांची क्लिअर आहे का कुठली माहिती दिली त्यांनी क्लिअर लिहून दिले मला सस्पेंड केलंय जी आर पण मी मंदिर संस्थांना दिलेला आहे आताच त्यांचे अधिकारी पाटील साहेब म्हणून असते त्यांना जी आर पण दिलेला आहे हे पुरावे अजून हो काय पुरावा पाहिजे शासनानं कायदा कसा काढलाय तर मंदिर संस्थांना कायदा नाही का ना शासकीय नियमापर्यंत तुम्ही घेताना पेन्शन घेता सगळ्या गोष्टी घेताना नियम लागू आहेत का नाही मग अधिकाऱ्यांना अभय कुणाचा अधिकारी जो तो अधिकारी खुर्चीवर आहेत त्यांना अभय कुणाचा पुढील दिशा मंदिर संस्थांच्या पुढे मी माझ्या मागण्या मी आता तहसीलदार साहेबांना किंवा त्यांना पत्र दिलेलं आटीच ज्या नियमो आटे आहेत माझ्या त्या मी या सगळ्या मंदिर संस्थांना दिलेल्या आहेत त्यांनी जर आता अटी जर मान्य केलं नाही किंवा पंधरा दिवसात जर अटी मान्य नाही केल्या तर मंदिर समोर आमचा आत्मधन राहील